आमच्या शिवाजी विद्यापीठाला कुलगुरू जाहीर करा, युवासेनेचं अनोखं आंदोलन. रिकामी खुर्ची ठेवून शिवाजी विद्यापीठ परिसरात निदर्शनं, लवकरच नियुक्तीची मागणी. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठासारख्या ऐतिहासिक आणि प्रतिष्ठित संस्थेचं कुलगुरुपद दीर्घकाळापासून रिक्त असल्यामुळं युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यातर्फे आज विद्यापीठ परिसरात अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात प्रतिकात्मक स्वरूपात रिकामी खुर्ची ठेवून कुलगुरू नेमण्याची मागणी करण्यात आली. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की शिवाजी विद्यापीठ म्हणजे कोल्हापूरकरांचा मानबिंदू आणि विद्यार्थ्यांच्या अस्मितेचं प्रतीक आहे. अशा विद्यापीठात कुलगुरुपद रिक्त राहणं हे विद्यार्थ्यांसाठी व कोल्हापूरसाठी दुर्दैवाचं आहे. या आंदोलनादरम्यान लवकरात लवकर कुलगुरू नेमावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. निवेदन रजिस्ट्रार VN Shinde यांना सादर करण्यात आलं. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, जिल्हा चिटणीस चैतन्य देशपांडे, शहर प्रमुख सुमित मेळवंकी, युवती सेना प्रतिनिधी कृष्णा जाधव, उपजिल्हा प्रमुख सदाशिव पवार, अक्षय घाटगे, लतीफ शेख, शुभम पाटील, अक्षय मोरे, रमेश वरुटे, सारंग कांबळे, योगेश लोहार, इंजिमा मुल्ला आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनामुळे शिवाजी विद्यापीठ परिसरात विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये या विषयावर चर्चा रंगली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.